अर्धा दिवस लाईट नसल्याने पूर्ण देश ठप्प. हे घडलं गेल्या सोमवारी स्पेन आणि पोर्तुगाल या देशांमध्ये. अचानक दुपारी 12च्या सुमाराला दोन्ही देशात वीज गेली. कारणाचा अजून खुलासा नाही, तर्क बरेच आहेत. हल्ली आयुष्य तंत्रज्ञान आणि यंत्रांवरच अवलंबून असतं. बहुतेक यंत्र विजेवर चालतात. त्यामुळे हवा, पाणी, अन्न यांच्या इतकीच वीज महत्त्वाची झाली आहे. स्वयंपाकघरात मिक्सर, ग्राइंडर, फ्रीज, टोस्टर व इतर बरंच. उन्हाळ्यात AC, थंडीत हीटर आणि पंखे नेहमी. Computer, lift, electric train, escalators, कुठेही बघा, आपण विद्युत शक्तीच्या आधारावरच जगत असतो. या दोन देशातली पॉवर 12 तासांहून जास्त काळ गेली तेव्हा काय झालं असेल बरं? साध्या शब्दात म्हटलं तर सावळा गोंधळ. काही ट्रेन जमिनीवर तर काही जमिनीखाली बोगद्यांमध्ये अडकलेल्या. एका जोडप्याला घराचं कुलूप उघडेना म्हणून 5 तास फिरले ते. हात गुंफून फिरणं आम्ही विसरलोच होतो, ते दोघे हसत म्हणले. शिक्षकांनी मुलांना अंधारामध्येच शिकवलं. बातमी ऐकून एका बाईने पाणी साठवलं, जे सगळ्यांनी करायला हवं होतं. प्रचंड ट्रॅफिक जॅम, हॉटेल, मॉल सगळे बंद. सगळ्यांना कॅश हवी, कॅश कोणाकडेच नव्हती. स्पेनमध्ये जोराचा वारा आणि स्वच्छ सूर्यप्रकाश असल्यामुळे तिथे सौरिक ऊर्जा आणि विंड पॉवरचं प्रचंड उत्पादन आहे. साहजिकच पहिला दोष या यंत्रणेला दिला गेला. विद्युत वहनाच्या यंत्रणेलाही दोष दिला गेला. विचार करा, हॉस्पिटलात किती गोंधळ उडाला असेल. वाहतूक, ATM, बँका, प्लेन सगळ्यांचं कामकाज बंद पडलं. काहींचे मृत्यूही झाले असंही वाचनामध्ये आलं. 2 महिन्यापूर्वीच या देशांनी जनतेला सावध केलं होतं, कमीत कमी 3 दिवसांचं दाणा पाणी स्टोअर करा म्हणून. सांगायचं कारण काही असेल, पण ह्यावेळेस ते सगळ्यांनाच पटलं असणार. आपल्याकडे पूर्वी आपण पूर्ण वर्षाची बेगमी करत असू. फक्त युरोपीय देशांना नव्हे, सर्व जगाला हा धडा मिळाला आहे. Let go of past, don't think of future, live in the moment. किंवा मराठीत, झालेलं विसरा, पुढच्याचा विचार करू नका, फक्त ह्या क्षणात जगा. मला वाटतं झालेल्या घटनांवरनं शिका आणि येऊ शकणाऱ्या अवचित संकटांना तोंड देण्याची नेहमी तयारी ठेवा. असं केलं तरच आपण आज आनंदात जगू शकतो.